भट्टीतून बघतो डायरेक्ट वरून, हा वरचा सीन आहे आणि डायरेक्ट आपण आतमध्ये चालू बघू शकतो. आमची मॅगी होते. तुम्ही या चहा प्यायला खतरनाक नजाऱ्यावर आंबा घाट खूप खोल आहे. I'm John Cena, तुम्ही बघताय John Cena 3 star my YouTube channel. जय श्रीराम, जय हनुमान. तर भावानो, आज आपण आलेलो आहे गणपती बाप्पाची गाडी घेऊन आणि टकल्या पण घेऊन.
हा. आणि यो बघा बोकुड बघा,
टकल्या बोकुड नाही पण आम्ही टकल्या एक गाणी काढलंय मस्त.
यो बोकुड
एक मी बोलून दाखवतो. मॅडम आली, मॅडम
मॅडमच्या पण आणि तुझ्या पण.
मॅडम आली, मॅडम मॅडम आली. हे बघ धूम्रपान. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत मित्रांनो गणपती बाप्पाची गाडी घेऊन आणि गाडी लावली आपण लोकेशनला. आणि ते पण आम्ही आता साखरपा रोडला, साखरपा रोड कोल्हापूर हायवे आंबा घाट सोडून आपण वरती आलेलो आहे. तर काहीच आपली गणपतीची गाडी आज खाली होणार आहे आणि तुम्हाला दाखवतो फर्स्ट ब्लॉगमध्ये आपला गणपती बाप्पा कशी खाली करणार आहोत आज आम्ही आणि गणपती बाप्पा आपल्या इथनं कसं जातात, ट्रान्सपोर्ट कसं होतात ते तुम्हाला दाखवणार मित्रांनो. तर चला बघूया, गाडी आपली अनलोडिंग होणार आहे. आता इथे लोडिंग आपली पेनमध्ये झालेली आहे, पेनमधून गाडी भरून आणलो आहे आणि आता इथे अनलोडिंग करण्याचं आहे आपला गणपती बाप्पा गावाला. गणपती बाप्पा आलेत गावाला मित्रांनो, बघूया आपण गणपती बाप्पा गावाला आलेले आहेत आणि आपण आता मोठे आयशर घेऊन आलेलो आहेत. आयशरमध्ये गणपती बाप्पा आणलेले आहेत मोठ्या गाडीत. तर आता आपली गाडी छोटी गाडीचा पण आपला पुढं टप मारायचं आपल्याला. ते झाले की आपली स्वतः मग इंट्रा गाडीमध्ये छोट्या छोट्या गाडीमध्ये पण गणपती बाप्पाचा आपण प्रवास करूया. आणि आता नेक्स्ट ब्लॉग आता सगळे आपले गणपती बाप्पाचे प्रवासाचेच होणार आहेत मित्रांनो. तर चला आजचा पहिला ब्लॉग बघूया, गणपती बाप्पा गावाला आलेत, चला बघू आज. तर तुम्ही बघा गणपती बाप्पा ऑलरेडी यांच्याकडे आले होते पहिलेच. तर आपली नेक्स्ट ट्रिप आहे ही. तर हा गणपती कारखाना इकडचा साखरप्याचा आणि आता हे गणपती बाप्पा इकडे आलेत. हे बघा आपल्या गाडीत गणपती बाप्पा आहेत. आता हे सर्व खाली करायचा प्लॅन आहे, तर आता खाली होणार सगळे. आणि इथं आता आलेत म्हणजे आता यांचं कलर बिलर काम ह्यांचं चालू होणार, इकडे करतील. हे बघा ही आमची टीम आहे, आम्ही आणि आमचा टीम बॉस आहे.
एक पण लाईक करू नका, एक पण सबस्क्रायबर करू नका हिच्या पुढं, एक पण सबस्क्रायबर करू नका सांगतो मी.
मॅडम आली, मॅडम. सबस्क्रायबर नाही नाही, कॉमेडी सरकार नाराज झालेत अगे, कारण की खर्च उठल्यात ना, खर्च.
बोलायचं नाही मी आता, सॉरी. लाईक पण नका करू, सबस्क्रायबर करू नका. यो मुलगा गांडीचा आहे, सबस्क्राईब नका लक्षात ठेवा. हे आता एक ना 850च्या वर गेलं ना तर सांग,
100% 100%. गाईज ऐका मित्राचा आपल्या,
शाप देतो त्याला. 850च्या वर गेलं ना तर सांगावं,
ऐकावे जनाचे करावे मनाचे.
मनातच करतो.
100%. हा आपला कॉमेडी बॉय आज नाराज. वासरू याने पैदा करायचा प्लॅन केलाय. इथे वासरांना पाणी टाकला की आता वासरू पाणी पिणार याच्यात, या गोठ्यामध्ये. हँडसम बॉय, पायाची बघा श्रीकृष्णासारखी उभ्या राहण्याची मूर्त आहे.
विजयकडनं शिक काहीतरी, नुसताच आपला त्याचा ब्लॉग बघू नको.
100%. Yes sir. तर का yes sir,
India hacker, Saurabh Joshi, यांना काहीतरी शिक.
yes yes sir. तर बघा मित्रांनो गणपती आपला उचलला आहे आणि साईडला जागा करतात मित्र आपले सर्व.
गावठी व्हिडिओ बनवतात, गावठी व्हिडिओ.
तर अजून दोन गोष्टी काय बोलताय
यो कोणत्या कारखाना
तुमच्या घरची?
सांग, यो कोणत्या कारखाना बोल.
सर अजून दोन गोष्टी काय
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 मला काय नको, गणपती दाखव आपल्या इकडे.
सर पळू नका हो. मित्रांनो सर पळाले आपले. गणपती बाप्पा आता गाडीतून उतरणार आहेत मित्रांनो. आणि हा कारखाना आहे बघा, ऑलरेडी इथे गणपती बाप्पा पण आहेत. तर इथं यांच्या आता आपल्या गाडीतले गणपती पण इथे ठेवणार आता सपोर्ट साईडला जागा ते केलेली आहे तिकडे. आता तिकडे उतरून त्यांना सेफली असा उतरून ठेवणार आहेत. मग ते इथे सुकून जातात. मग सुकून गेल्यानंतर त्यांना मग घासपूसमध्ये त्यांना व्हाईट करून जातं, म्हणजे पॉलिश करून त्यांना क्लिअर करतात. क्लिअर केल्यानंतर त्यांना कलरला घेतात. कलरला घेतल्यानंतर मग गणपती बाप्पा रेडी होतं. आणि रेडी झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरी जातं आणि घरी गेल्यानंतर घरात बसलं जातं आणि गणपती बाप्पाचा आपला उत्सव मनवला जातो मित्रांनो. हा आपला गणपती बाप्पा आहे. आणि मित्रांनो आता आमच्या ट्रिपा चालू झाल्या आहेत, आमच्या गणपती बाप्पाचा सीझन चालू झाला आहे मित्रांनो. तर चला गणपती बाप्पाचा सीझन आपण आनंद घेऊया, बघूया गणपती बाप्पा अनलोडिंग करता आपल्या गाडीतलं मित्रांनो. हे बघा गणपती बाप्पा उतरण्याचं चालू काम जोरदार झाली. आमची गाडी खाली ओके. चल निघालो आम्ही इकडनं. तर आमचा प्रवास आता त्या घाटामध्ये एन्जॉय करणार. तर मित्र सगळे चाललीत आमची पोरं मंडळी गणपती खाली करून. तर पाऊस आला रिमझिम थोडासा मित्रांनो, बघू शकताय. आणि टाकल्या गेल्या आतमध्ये, टाकल्या टाकल्या आहे, आम्हाला दोघांना बाहेर ठेवले. तर गाईस आमची गाडी कारण चालू, आम्ही निघालो. तर सांग चला आम्ही चालू गावाला. झाले गणपती खालू शंभो. बसलो आम्ही गर्दीमध्ये. गर्दी ट्रेनमध्ये जास्त आहे आणि ट्रेनचा सिलेंडर मोठा महाग तोच आहे वाटतं मेन.
हा पण कारखाना आहे, हाच कारखाना आहे त्याचा.
चला पुढे जाऊ प्रवासाला.
स्वतः मालक आहे काय ते?
काय बघतीतून बघतो डायरेक्ट वरून. हा वरचा सीन आहे आणि डायरेक्ट आपण आतमध्ये चालू बघू शकतोय. आमची मॅगी होती रेडी खाली. आम्ही आता कच्ची मिरची घेणार एक्स्ट्रा दादाकडनं आणि खाणार. काहीच खतरनाक जरा नवीन आयटम भेटला खायला, जुन्या भट्टीवरचा खाणार. तर सुमी शेठ बसला आमच्या इकडेच लोकेशन लावून फिरायला आम्ही सुमी शेठसोबत आज. तर आम्ही दादाच्या टपरीमध्ये बसलो. आम्ही बसायला मस्त त्यांनी सोय केली आम्हाला. टेबल वगैरे टाकले आहेत आणि मस्त की त्यात ग्रीन मॅट टाकलेलं आहे. गाईज एकदम मस्त वाटतं जरा टपरीमध्ये बसायला. बघा चप्पल पण एकदम रेडी केलेलं आहे पोझिशन. पावसाच्या मुळे जरा बांधून घेतलं त्यांनी पण, आता पाणी आतमध्ये यायला नको, पब्लिक आतमध्ये बसून खाऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही पण या आंबा घाटामध्ये आणि दादा टपरीवर खाऊन जा मॅगी. आम्ही तर मॅगी खाणार आहेत काही टाकल्या आल्या आता खाली जाऊन जरा रुबाब करून.
काय लॉका ब्लॉक यो.
तर त्याचा रुबाब जास्त झाला. चहा घेऊया मित्रांनो, की चहा म्हणजे आपला जीव आहे. चहाचा लवर मी आहे. तुम्हाला पण देऊ, तुम्ही पण या. झाली पण रेडी झाली, घेतली पण 5 मिनिट जातील मग ते पण चहा होऊन जाईल माझा. तुम्ही मित्रांनो चहा घेऊया. आला पाणी लगेच पाणी खतरनाक पाणी पडतंय. एकच चहा पाहिजे मला, एकच चहा घेतो. आणि इंडियन सिगरेट आहे का? तर या मित्रांनो दादाकडे चहा घेतलाय जस्ट आणि चहा पितोय जरा मी. चहा पिऊया या. तर मित्रांनो पेपर कप आहे म्हणजे त्याला गरम जास्त आहे चहा. <laughs> चहाच गरम आहे, जाम गरम मित्रांनो. असं ते गरम पाहिजे, पावसाचा दिवस आहेत तर गरमातच मजा येते चहा प्यायला. आमची मंडळी बसली तिकडे गाईस. मंडळी बघा आमची नाराजगी. चला मंडळीकडे जाऊ आपण. तर एकदम मस्त नजारा मित्रांनो, आणि नजारा जाऊन चहा प्यायला आलो मित्रांनो. एकदम बघू शकताय माझ्या मागे खतरनाक नजारा आहे आणि आपल्या हातात चहा आहे. तर खतरनाक नजारा, चहा प्यायचा जो नजारा आहे तो भाई मजाच वेगळी आहे. नाईस गाईस, खतरनाक. तुम्ही या चहा प्यायला खतरनाक नजाऱ्यावर आंबा घाट. आता ढग बघा निघून गेलेत, ते पूर्ण नजारा दिसतो आपल्याला आज. कारण की मागाशी आलो तो आपण ढग होते, खूपच ढग होते. आता ढग गेलेत तर एकदम मस्त वाटतं बघायला मित्रांनो. खूप खोल आहे. मॅगी आलेली आहे मित्रांनो, मॅगी खाता.
खाऊन बघ, एक नंबर.
तू कधी आलतो इथं?
तू जरा गप राहा रे, फक्त खायचा काम कर. नाही माहिती तर
हे गरम हा, आधी टेकल.
त्यांच्या बाहेर गेलास काय कधी? गोवा आणि तुला तेवढाच माहिती.
<laughs> गरम आहे टेकल. इकडे आपण मॅगी खाऊया. इकडं नजारात नाही मजा येतो खायला.
वाटाण्या हे मी अंदाड आणि हे आहेत आमचे आयसरचे मालक.
गाडी आपली
त्यांचा ट्रान्सपोर्ट कुठला आहे सर? बा हे गोवा लाईन चालणार हो.
आता गणपती लाईन आलोय.
हे बघा गणपती लाईन वाटतं काय?
बदले वाटते का तुझ्या बहिणा नाही केली 3 दिवस बस.
चेहरा दाखवा कोण बघा.
तर काहीच मस्त मॅगी झालेली आहे आणि मस्त वाटते खायला. एकदम मौसम पण भारी आहे आपल्याला पावसाळ्यामध्ये मॅगी खायला गरम आवडली. मिरची नाही भेटली पण राहू द्या, मिरच्या मग घरी जाऊन खाऊ. टाकल्याला सांगतो 2-3 किलो मिरची आणायला. मॅगी खायला मित्रांनो खाऊन घेतो मग बोलतो. चहा आणि मस्त मॅगी झाली आपली, एन्जॉय झाला एकदम मस्त आहे की. आणि आपल्या टकल्याची जरा मस्ती मजा करूया. मग टकल्या सांगतो आपल्याला माझ्या वयाचा हा दिसतो तुम्हाला, माझ्या वयाचा आहे.
आदमापूरला गेलास?
त्याचा थोबार बघ.
मला काय सांगायचं,
आईच्या गावात. तर गाईज पळून गेला आपला मित्र, रागात गेलाय. राग घेऊ नका, राग आपल्याला पाहिजेच नाही मनात. आणि आपला माझ्या आवडत्या देवाचं नाव आणि मंदिर इथे आहे, स्वयंभू आहे. शपथ जाते आपले हनुमान मंदिर आहे खाली, श्री स्वयंभू हनुमान मंदिर, म्हणजे इथे आपला देवाचं स्थान आहे. वाव, काय टेन्शन येत नाही. म्हणजे इथे कधी पण येऊ शकता मित्रांनो, कधी राहू शकते, कुठे राहू, कुठे लागेल तिथे थांबू शकता मित्रांनो तुम्ही, कारण स्वतः हनुमंताचं स्थान असेल तिथं तुम्हाला कुठलीच भीती नाही काहीच. खतरनाक गाईज. बघू शकता पुन्हा एकदा परत एकदा व्ह्यूज बघू शकता की आता पूर्ण ढग उडून गेलेत, कारण की ढग मगाशी खाली आले होते, तर आपल्याला काय बघायला नाही भेटलं मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय जाता जाता काय व्ह्यूज आहे बघा मित्रांनो, किती मोठा नजारा आहे हा बघा. थोडा ढग ते काही छान मस्त
चांगली इस्लामपूर.
बघा. भांडण बघूया आपण. आलू काय झाला इस्लामपूरचा, काय आला इस्लामपूर काय इस्लाम?
कारच चालव गणपती. हा
हां
नाही, यो ड्रायव्हर आणि याला विचार, त्या दादाला विचार दे
या गाई
हां, तर अंदाज कुठे आला असेल, कुठे आला इस्लामपूर?
इस्लामपूर कुठं आला? हा काय इस्लामपूर सांगलीच्या पुढे आलाय.
सांडी
सांगलीपासून ए दादा
तुझ्या
त्याला आम्ही किलोमीटर विचारते.
बाबा बाबा
सांगलीच्या
ए दादा सांगली तरी अंदाज 60,
नाही नाही सांग दादा, तू आज सांगत नाही तर मग ह्याचा आहे ना, आम्ही पलट्या मारल्या त्याला गाडी.
त्याला माहिती नाही हो. सांगलीपासून 60-65 किलोमीटर आहे.
पण
बघ ह्याच्यावर टाक मॅपवर.
पहिला इस्लामपूर येतो, नंतर सांगली येते. ह्यामने
तंबाखू
सांगलीपासून सांगते मी, तिकडच्या रोडने गेले, इकडनं नाही गेले.
रोड एकच आहे याला मी आपण
काय
मित्रांनो ऍक्टिंग करतो धूम्रपानची बघा.
तू गप रे, रोड एकच आहे. कुठला रोड एकच आहे?
मग कुठं नाही रोड दुसरा सांग.
तिकडनं गेले चिपळूणवर. शनिवारी काय आता तू
तर काही आधीला मका घेऊन चालत बघा. आधी खा ना, आधी ये ना, आधी थोडासा थोडासा घे आधी. अरे थांब ना, अरे मित्रा विसरलास, या शेवईला विसरला, शेवईच्या केसाला हो टकलो लाव तर ती येते ते काय शोभशील तरी भुरा भांड. तर काही तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, त्याला ही शेवई मस्त वाटेल केसाला डोक्यावर लावायला याच्या गाईस. निघाल आमची गाडी. दादा चल, thank you.
म्हणला शेठ भेटलाय म्हणून तो बोलला जाऊ दे नको म्हणते. या रांडा मला सोडून जाशील
अरे बघा निघलो आम्ही आता कला घाट उतरूया खाली, तर थोडासा घाट बघूया उतरताना मित्रांनो. गाई चला धावपळ जाऊ, कसला नजारा वाटते, कसला व्ह्यूज वाटते बघू शकता मित्रांनो. आणि टाकल्याला पिसलेला आम्ही मित्रांनो, आणि मित्रांनो आणि मित्रांनो आणि मित्रांनो तुमच्यासाठी एकच गाणी, बाई आली बाई. सॉरी चुकून शब्द बाईचा आला, बाई नाही वाटत तिथं काय.
प्रेमाने मॅडम आली मॅडम बाई काहीतरी भोसडीचा असा प्रोफेशनल वाटला पाहिजे.
अच्छा अच्छा भोसडीच्या
तर त्या व्हिडिओ बघतो.
गाडीला आहे, दादाची गाडी आपण सोडूया आता आपल्या गाडी. मित्रांनो, बघू शकता आम्ही आपल्या आता गाडीत बसलो आणि वाल्या दादा बसला आपल्या गाडीवर ड्रायव्हिंग करायला. मी जरा बसलो साईडला मित्रांनो आणि दादाची गाडीला पाठवली मागे पुढे. आता आपली गाडी चालली, आपली आली राणी. आता काही चला एन्जॉय करू आपण. आता आपण आपल्या गाडीत मजा करायची गाईस.
तू बरोबर कपड्यांचा वास मारतोय.
फॉर्म मध्ये आता टेन्शन नाही जरा. आता खाऊन पिऊन जाऊ मित्रांनो. आता आपण चला थोडासा प्रवास आणखी करूया, आपल्या घरी पोहोचायचं आहे. टाइम झाला आपला आज. चला जाऊ. एकदम छानसा बघू शकता मित्रांनो, एकदम छान. तर बघा गाड्या थांबलेल्या आहेत या टपऱ्यात, या टपऱ्या होत्या इथं. तर बघू शकता मित्रांनो किती टुरिस्ट येतात लोक इकडं. गाड्या पण जोर जास्त थांबल्यात. तुझी इच्छा बघू तर ना तुम्ही बघ किती लोक आले. तर मित्रांनो किती खूप लोक आलेले आहेत इकडं धबधब्यावर जायला. बघू शकताय खूप लोकांचे आता चालू झाले, पर्यटन चालू झाले आहेत मित्रांनो. या आणि तुम्ही पण एन्जॉय करून घ्या गाईज. खूप लोक आलेले आहेत एन्जॉय करायला. सगळीकडे गाड्याच गाड्या लागलेल्या आहेत. हा वाढो आम्ही आता उतरलेलो आहेत लोटामध्ये, चिपळूण लोटा गावामध्ये. बघू शकता आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो. ही टपरी आमची आणि आपली एक गाडी थांबलेली आहे इकडे बघा. आणि आपली छोटी गाडी पुढे आहे गाईज. आणि तिकडनं तुमचा जरा नाश्ता करू काहीतरी, तर बघूया जाऊ पुढे आता. गाईज ही आमची टपरी आहे, इथे आम्ही नाश्ता करणार आहोत. हा टाकला आहे <laughs> बैल लावला. तर गाईज या चहा पाणी घेऊ इकडे, मस्त की नाश्ता करून जाऊ. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही मागवलेले आहे बॉईल अंड्याची बुर्जी. मी पहिल्यांदा खातोय, मित्रा इथं भरपूर खात. अहो, थांब. तर मित्रांनो ही बघा, ही आहे बॉईल अंड्याची बुर्जी आणि मी तर पहिल्यांदा खाणार आहेत आणि मित्राही भरपूर वेळा खाल्लेली आहे म्हणून त्यांना आवडली म्हणून त्यांनी मागवलेली आहे. आणि आमची पावाची रद्दी, ही पाव रद्दी आम्ही आता खाणार या अंडा बुर्जीसोबत. आणि ही अंडा बुर्जी लिगली नाही आपली, ही अंडा बुर्जी म्हणजे बॉईल अंड्याची बुर्जी.
नाही येत नाही तुझा, येत नाही हो.
आणि आमचा माझा आवडता सूप तर आलेला आहे आणि सूपमध्ये मिरच्या मी संपूर्ण टाकलेल्या आहेत, खाल्लेल्या आहेत मित्रांनो. बघा दादाचा सगळा झाला, सगळ्यांना चालू आहे आता मित्रांनो.
नाश्ता घे ना.
आम्ही नाश्ताचा आमचा प्रयत्न झाला आमचा पूर्ण नाश्ता आमचा काम चालू आहे मित्रांनो. तुम्ही पण या मित्रांनो टाकल्यासोबत टाकल्या
आणि यो.
चकल्या, उसको बनाएगा चकला चक्का बाय, टेन्शन मतले चकल्या. काय बोलतोय का टाकले तू?